माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
यात्रेनिमित्त घरातील सर्वजण बाहेरगावी गेल्याचे संदेश साधत चोरट्यांनी घरामध्ये प्रवेश करून बेडरूममध्ये ठेवलेला रोख रक्कम तसेच सोन्याचे दागिने असा तब्बल साडेतीन लाख रुपयांचा ऐवज लंपास केला. बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला असून बापू केरबा परांडे, वय वर्ष चोपन्न, राहणार विठ्ठलनगर यांनी चोरट्यांविरोधात फिर्याद दाखल केली आहे. ही घटना पंधरा जुलैच्या दरम्यान घडली असून घरातील कुटुंब सेंदेवाडी तालुका माढा येथील शेतीच्या कामासाठी व देवीच्या यात्रेसाठी निघाले होते. सकाळी त्यांच्या घरासमोरील राहणारे भोसले यांनी त्यांना फोन करून तुमच्या घराचा दरवाजा उघडा असल्याचे सांगितले. परांडे यांनी घरी येऊन जाऊन पाहिले असता घराचे कुलूप तोडून, कांडी कोंडा तोडून दरवाजा उघडा होता, तर घरात पाहिले असता बेडरूममधील सामान अस्ताव्यस्त पडले होते. कपाटातील बॅगमधील सामान देखील रूममध्ये पडलेले होते. एक लाख तीस हजार रुपये, सोन्याचे गंठन, चेन तसेच अडीच तोळ्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केल्याचे समजले असता त्यांनी तत्काळ पोलीस हवालदार यांच्याशी गाठ घेतली. त्यानंतर पोलीस हवालदार अलोमाने या घटनेचा तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.